नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिकणार आहे manners. Manners म्हणजे काय होते? शिष्टाचार. म्हणजे कोण्या व्यक्तीबरोबर कसं बोलायचं हे आज आपण काय करणार आहे, शिकणार आहे. याचा तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करा. तर व्हिडिओला चालू करण्याच्या पहिलं नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला, बहिणीला, भावाला यांना शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. बघा काय असते, मराठीमध्ये एक म्हण आहे, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. म्हणजे काय होते, कोणाकोणाला विनाकारण आपल्याला रिक्वेस्ट द्यावं लागते, ऑर्डर करावे लागते किंवा त्यांचा नमस्कार करावा लागते त्यांले, किंवा त्यांनी सजेशन पण द्यावं लागते. तर अशा प्रकारे आपण आज शिकणार आहे का हे सर्व आपण आज कशा प्रकारे बोलू शकतो. तर चला व्हिडिओला चालू करू. तर सर्वात पहिले शिकणार आहे आपण ग्रीटिंग. ग्रीटिंग म्हणजे काय होते, स्वागत. स्वागत म्हणजे काय, जसं बघा तुम्हाला जर बोलायचं असेल नमस्कार, तर त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता हॅलो, किंवा फक्त हॅलो न म्हणता तुम्ही असं म्हणू शकता how do you do. तुला भेटून आनंद झाला, त्याच्या जागी म्हणू शकता it's nice to meet you. शुभ प्रभात, याच्या जागी तुम्ही गुड मॉर्निंग म्हणू शकता. वेळेनुसार बाव पाहून घ्यायचं, सकाळ असेल तर मॉर्निंग, दुपार असेल तर आफ्टरनून आणि संध्याकाळ असेल तर नाईट. नंतर काय बातमी आहे, तर त्याच्या जागी म्हणू शकता व्हॉट्स the news. तुम्ही चांगले दिसता असं मला वाटतं किंवा तुम्ही बरे असाल, त्याच्या जागी तुम्ही म्हणू शकता I trust you are in fine health किंवा आर वेल. तुम्ही कसे आहात, how are you. नमस्कारसाठी तर हॅलो म्हणणारच. तुम्हाला भेटून आनंद झाला, ग्लॅड टू मीट you किंवा नाईस टू मीट you, म्हणजे तुम्ही कोणतेही एक सेंटेन्स तुम्ही वापरू शकता. नंतर आता जर तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायचं असेल, म्हणजे परिचय द्यायचा असेल, तर तुम्ही कसा देऊ शकता. बघा, मी स्वतःचा परिचय देऊ का, हेच तुम्ही इंग्रजी म्हणू शकता मे I introduce myself. हे श्रीमान श्रीमती, त्याच्या जागी this is Mister or Missus. मला परिचय करून देऊ द्या, let's me introduce. तुम्ही यांना भेटलात का, have you met. कृपया माझ्या मित्राला भेटा, प्लीज मीट my friend. अशा प्रकारे तुम्ही परिचय देऊ शकता. नंतर कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं असेल, म्हणजे आमंत्रण द्यायचं असेल, तर तुम्ही त्याच्या जागी काय म्हणू शकता, तुम्हाला आवडेल का, वुड you like to. मी तुम्हाला आमंत्रित करू का, मे I invite you. आमच्यासोबत तुम्ही असलेले आवडेल, we would like to have you for. येण्यासाठी सोयीस्कर ठरेल का, would it be convenient to come.
आम्हाला तुम्हाला बोलवायला खूप आनंद होतो. We would be pleased to invite you. धन्यवाद, ते स्वीकारायला खूप आनंद होतो. Thank you, it's pleasure to accept. ठीक आहे, मी तुमच्यासोबत असेल. Okay, I will be with you at. मला खूप आनंद होतो. I am very happy. मला खूप आनंद होईल. It will be a great pleasure. मला भीती वाटते ते शक्य नसेल. I am afraid it would not be possible. मला यायला आवडेल पण मी दुसरीकडे गुंतलेला आहे. I would like to come but I am engaged somewhere. हे तुमचं मोठेपण. It is very kind of you but. दुर्दैवाने आम्ही. अनफॉर्च्युनेटली we. तुम्ही आम्हाला बोलावलं पण it's it's a great pity that. त्याच्यानंतर जर कोणाला सल्ला द्यायचा असेल म्हणजे ॲडवाईस द्यायचं असेल तर त्याच्या जागी तुम्ही म्हण तेव्हा तुम्ही या सेंटेन्सचा वापर करू शकता. जसं तुम्ही मला सल्ला द्याल का? Will you advise me? मला कळेल का जर मी असं केलं तर? I know if I should. मला खूप आनंद होईल तुमच्या या मुद्द्यावर सल्ला मिळाला तर. It's will give me great pleasure to get your advice on. तुम्ही मला यावर सल्ला देऊ शकता का? Can you advise me on? तुम्ही मला काय सल्ला द्याल? What would you advise? जर मी तुमच्या ठिकाणी असतो तर? If I were you. तू का मग तू का करत नाहीस? Why don't you? ही चांगली कल्पना असेल जर तू. It would be a good idea if you. माझ्या मते तुम्ही करायला पाहिजे. In my opinion you could or should. माझा सल्ला आहे. माय ॲडवाईस टू you. तू हे नाही केलास तर? You better not to. तुझं बरोबर आहे पण मला वाटतं. You are the better जज but I would like to. जर मी तुमच्या ठिकाणी असतो तर मी विचार केला असता. If I were you I would think. तू नाही केलंस तर? You better don't. आता जर तुम्हाला कोणाला रिक्वेस्ट करायची असेल म्हणजे विनंती करायची असेल तर तुम्ही ह्या सेंटेन्सचा उपयोग करू शकता. जसं माझी तुम्हाला विनंती आहे. May I request you. जर तुम्हाला हरकत नसेल तर कृपया. If you don't mind can you please. तुमची मदत मिळण्याची शक्यता आहे का? हेल्प. माझ्यावर खूप उपकार होतील. I should be highly obliged.
खूप दया होईल. Would you be kind enough to. तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला वाईट वाटतं. I am sorry to trouble you. तुम्हाला वाटतं का तुम्ही हे करू शकता? Do you think you can? मला आश्चर्य वाटतं, तुम्ही हे करा. I wonder if you could. जर कोणाला सहाय्य करायचं असेल, म्हणजे असिस्टंट करायचं असेल, तर तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता. जसं, मी तुमच्यासाठी काय करू शकतो? What can I do for you please? मी तुम्हाला मदत करू का? May I help you? तुम्हाला मला मदत करायला आवडेल का? Would you like to help me? तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला मदत करू शकतो? Do you think I can be of assistance? मी तुमच्यासाठी काहीही करेल. I shall do anything to you. जर तुम्हाला हरकत नसेल तर. If you don't mind. तुमच्या सहकार्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. I am very grateful for your assistance. तुमचे आभारी आहोत कारण माझ्यावर खूप उपकार झाले. Thank you very much. I am much obliged. जर तुम्ही काही हरकत नसेल तर. If you don't mind. धन्यवाद. Thank you. मला भीती वाटते, मी तुमची देणगी स्वीकारू शकत नाही. I am afraid I can't accept your offer. धन्यवाद. त्रास देऊ नका. Thank you. Don't take the trouble to. धन्यवाद. No thank you. चिंता करू नका, मी सांभाळतो. Don't worry, I can manage. जर कोणाला सहानुभूती दर्शवायची असेल तर तुम्ही कोणते सेंटेन्स वापरणार? तर पहिला आहे, मला हे ऐकून वाईट वाटलं. I am sorry to hear that. हे खरं आहे का? It is true that. हे खरंच खूप लाजवणारे आहे. It distressing to hear. तुम्हाला नक्कीच भयानक दुःख होत असेल. You must be feeling troubly unhappy किंवा अपसेट. मी तुमच्या भावना ओळखू शकतो. I can understand your feeling. तर तर अशा प्रकारे तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता. बघा, आज मी तुम्हाला ए पासून तर जी पर्यंतचे manners सांगितले आहे. आता याच्या पुढचे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. बघा, मी तुम्हाला ए पासून तर झेडपर्यंत सर्वच्या सर्व manner शिकवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आपल्या मित्राला, भावाला, बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.